नमस्कार, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सो आता आधी मेन म्हणजे आमच्या सुट्टी म्हणजे संपत आलेली आहे. आणि बघा, गावकीची पूजा झाली, वणी भावकीची देखील झाली, डान्स झाली, मौज मजा झाली. आणि आता आमचा संडास बांधण्याचं काम चालू आहे. म्हणजे आम्ही आता संडास आमचा होता बाबांनी बांधलेला जुना, तो जरा तुटला होता, तो आम्ही नवीन बांधतोय. ते बघा इकडे काम चालू आहे. तिकडे हे दगड नेत आहेत, हे आपले वने साहेब.
इकडे दाखवायला आपलं जांभा दगड. आता आपण आमचा गावचा जांभा दगड कोकणातला स्पेशल. आणि आता आमचे अं, भाचे अमोल माळी आपला दोन शब्दात सांगतील याचं काय वैशिष्ट्य आहे दगडाचं.
कोकणचा लाल हिरा जांबा चिरा. हा कोकणचा लाल हिरा म्हणतात याला, जांबा चिरा.
आणि हे आमचे मेस्तरी, मेस्तरी दाखव बघू.
उभा थांब जरा, जरा बोलू.
हा जांबे चिऱ्याचे फायदे म्हणजे हा दगड <clears throat>
कधी आले?
मी आज
गारवा निर्माण करतो, काळ्या दगडासारखा नाही गरम, हा थंड थंड राहतो. आणि हा जाग्यावर वीस रुपये दगड आहे आणि इथे घरपोच पंचवीस रुपयेपर्यंत आहे पाल्यामध्ये. अशा वेगवेगळ्या ठिकाणी किलोमीटर वाईज त्याचे भाव ठरलेले आहे.
आणि हे आमचे मेस्तरी आहे करा बाबा.
बाबा बाबा आमचे बाबा ऑलराऊंडर बाबा.
आणि आवडत पण चल दाखवायला अशी ते मेस्तरी दाखव
जरा जवळ जरा.
जरा जवळ आहे.
तर मित्रांनो, हा तीस ते पस्तीस किलोचा वजन एक दगड येतो पाडी. आणि लाल दगड आमची बोलतो लाल लाल हिरा म्हणतात त्याला कोकणातला. उत्कृष्ट असा बांधकामासाठी आणि थंड गारवा देणारा हा मातीतून इथे आमच्याकडे खाण आहे जवळ, तिथून काढला जातो पाडी, पाडी म्हणतो आम्ही त्याला.
आमच्याकडे घरं ह्याचीच बांधतात. आमच्याकडे काला दगड नाही, आमच्याकडे लाल दगड आहे बघा, जांभा.
त्यामुळे उत्तम असा गारवा आमच्या या पूर्ण परिसरामध्ये थंडावा सापडेल तुम्हाला कधी.
मला दाखवायचं नाही.
हा जा तिकडे आवडत जा.
मेस्तरी पण दाखव. संडासचा असं फिरव सगळीकडे. हे मेस्तरी दाखव, हे आमचं मेस्तरी. ते कसं घन मारतायत ते दाखव जरा. पुढे जा, ती टाकी दाखव. जा पुढे, चौकात जा. असा हात तरी दाखवा.
हां.
मोठा घाव मारताय दाखव. असंच का बाई, मारा दोन तीन अजून. बस झालं ना.
हम्म.
आता इकडं ते बाबा बाबा दाखवतात तिकडे दाखव. तुम्ही सांगा यायला असं बस झालं.
ते गोल तुकडा असते.
पुढं जाय कसं कसं लावत आहे ते दाखव. नाही येतेच पाण्यावर, पाणी येतेच गार पाणी आणायला.
हा दगड घेऊन आला तू का?
डोक्यावर घ्या.
स्वतः तुटलेला तुटका दगड तुटका.
अरे गेला होता तो म्हणून आले.
आता नको पाणी पिऊन घ्या, मी आणताय दुसरा.
इकडे हा खड्डा मारला जातोय संडासच्या टाकीसाठी. आणि आपली इकडे इथे आपली पहिले गोबर गॅस होत्या, जिथं आर्या उभी आहे, पूर्ण खड्डा बुजवलेला आहे.
हे आमचे मिस्त्री नथुराम कलवणकर जांभा चिऱ्याचं काम करतात.
आणि हा इकडे पाठी संडास होता जुना आपला.
घरं बांधणी, Compound, wall compound.
अरे येतानाच बोला कोणीतरी.
हे आमचे सगळे मिस्त्री योग्य दरात तुम्हाला कुठलंही बांधकाम असेल करून देतील. मुक्काम पाले, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. कॉन्टॅक्ट नंबर असेल सांगू शकता तुम्ही, सांगा लवकर सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
ब्याऐंशी पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस झिरो एक नऊ अठ्ठावीस
ब्याऐंशी पंच्याहत्तर शहाण्णव सत्तावीस झिरो एक अठ्ठावीस झिरो एक.
अठ्ठावीस.
सुरेश वने हे कॉन्ट्रॅक्टर इकडचे
खोपोली, पाली, पुणे, मुंबई सगळीकडे कामं केलेले आहेत.
आजूबाजूच्या परिसरात. आणि इकडे आमचे दादा हे बघा,
अरे अरे हे का, हे उंदरवाले पडतात.
हे आमचे दादा उत्तम असे कारागीर आहेत. कुठलंही बांधकाम असू द्या, एकदम चांगला अनुभवी माणसं आहेत ते. आणि त्यांचा देखील इकडे आजूबाजूच्या गावांमध्ये मोठमोठे कामं घेतात ते. त्यांच्यासोबतची टीम आपण पाहतो इकडे. हे बघा आता आमचं खायचं पदार्थ म्हणजे हा बघा कैरी मसाला, मसाला मीठ लावून केलेली कैरी, कलमाचे आंबे काढून, आणि एवढा स्वादिष्ट असा आहे ना तुम्हाला कुठेच मिळणार नाही खायला तो. म्हणजे इथं कसं आहे, थकला भागला थोडासा घ्यायचा, एक खावा खाल्ला की थोडा आणखीन एनर्जी येते माणसाला. असं एक खाद्य आहे. आणि हे आता मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, प्रत्येकाच्या घरोघरी मिळतील. आणि ते देखील हापूस आंबा आहे तो कच्चा, तोच कापलेला आम्ही. कोकणी प्रिया इथे बघा कशी डोक्यावर हंडे घेऊन, ही आमची गावची पारंपरिक पद्धत विहिरीवरनं पाणी आणण्याची. आणि या भर उन्हात देखील आमच्या गावाकडच्या स्त्रिया पाणी भरतात. आणि बघा चिंगी आली, बघा चिंगी, बघा चिंगी इकडे दाखव दाखव दाखव, चिंगी आले.
पाणी
दम दम आला तिला, आई दमली दमली पोरगी रे बापरे.
दम आलाय. हा हा मेस्तरांना घ्यावं.
हा
हे बारकी
हे ते ते एक एक डझन तरी आहे.
सवय झाली, काय वाटत नाही त्याला ना. तुझं काळी मा कुठे गेली? अहो एवढं तारीख
बाबा आहे तिकडे गप्पा ठोकतो.
आण त्याला हवेवर आण तो बघ करतात तो आण इथं आण.
रेती भरतोय, गोड्या पाण्याची रेती आहे ही सगळी. हा हो काय?
ए हातरू आण तिथं तिथं. दे इकडे मला.